Pethwadaj गावात पुराचे पाणी, जनजीवन विस्कळीत. kandhar तालुक्यातील Pethwadaj गावात काल रात्रीपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे तलावाला पूर आला. या पुराचे पाणी गावात शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. गावातील सखल भागात पाणी साचले असून अनेक घरांमध्ये पुराचे पाणी शिरले आहे. यामुळे नागरिकांची मोठी धावपळ उडाली आहे. घरातील सामान सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी त्यांची लगबग सुरू आहे. सततच्या पावसामुळे गावातील रस्ते पाण्याखाली गेले असून दळणवळण ठप्प झाले आहे. स्थानिक प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठच्या लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहनही केले आहे. तसेच आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी बचाव पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत. पाऊस असाच सुरू राहिल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मध्ये मुसळधार पाऊस, ढगफुटी झाल्यामुळे पाणी कुठं आलंय बघा. पूर्ण रोड बंद आहे, पूर्ण रोड बंद आहे इथं. हे काय?